आंबेजोगाई शहरातील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले हे डॉक्टर अशोक थोरात यांच्या निलंबनाबाबत काय म्हणतात ते आपण पाहूया बीड जिल्ह्याचे कर्तव्याध्यक्ष जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचं विधिमंडळामध्ये कोविड काळातील खरेदी प्रकरणामध्ये अनियमितता आहे या कारणावरून त्यांचं निलंबन झालेलं आहे याच्यात ही कार्यवाही योग्य आहे का नाही बाबतीत माझ्या मनात एक तीन चार प्रश्न पडलेले आहेत जे मी इथं विचारू इच्छितो की ज्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरून डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित केलेलं आहे त्या प्रकरणामध्ये जवळपास बारा अधिकाऱ्यांचा समावेश आहे त्या बारामधले दोन मयत झालेले आहेत आणि दहा अधिकारी सध्या आहेत त्या दहा अधिकाऱ्यांपैकी फक्त डॉक्टर अशोक थोरात यांच्यावरच निलंबनाची कार्यवाही का झाली हे कळण्यासारखं नाही तसेच हे प्रकरण जे आहे आ, ते तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सूर्यकांत गित्ते यांच्या कार्यकाळातील आहे कोविड काळातील खरेदी ही तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने होत असते आणि ती जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने झाल्यानंतर मग त्याच्यात अनियमितता जरी आली असेल तर मग जिल्हाधिकारी या प्रकरणात दोषी का नाहीत मग त्यांनाही निलंबित केलं आहे का हाही माझा प्रश्न आहे तशीच कोविड काळातील खरे खरेदी ही टेंडर केल्याशिवाय ही खरेदी झाली असं म्हणण्यात आलं परंतु त्यावेळेस टेंडर किंवा अशी पद्धत मला वाटतं की कोविड काळामध्ये आणीबाणी असल्यामुळे ती टेंडरची पद्धतच नव्हती त्यामुळं तोही काही जो आरोप होता तुम्हाला वाटतं की त्याच्यात काही ना तथ्य नाही तशीच यावरील या, या विषयावर बारा अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी सुरू आहे मग ते चौकशी सुरू असताना एकाच अधिकाऱ्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात आली हे चुकीचं आहे असं मला वाटतं की एकाच प्रकरणामध्ये एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं व्हायला नाही पाहिजे जरी ते डॉक्टर थोरात दोषी असले तरी मला असं वाटतं की याची संपूर्ण चौकशी झाल्याशिवाय त्यांना निलंबित करणं हे चुकीचं आहे कारण होतं असं की जे कोणी मग काम करणारे अधिकारी आहेत तर त्यांचं मनोबल खच्चीकरण करणारे ही निलंबन आहे असं मला वाटतं तुमलं की निर्णय आहे असं मला वाटतं की आपण पाहिलं की डॉक्टर अशोक थोरात यांनी कोरोना काळामध्ये बीड जिल्हा अक्षरशः वाचविण्याचं काम केलं असे चांगले अधिकारी आहेत कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत आपण अनेकदा बघितलं की इथून ज्यावेळेस ते नाशिकला बदली झाली त्यावेळेस जा केजून किंवा बीडमधून अनेक रुग्ण तिथं सर्जरीसाठी जायचे ज्यावेळेस डॉक्टर थोरातांनी सिव्हिल सर्जन पदाचा चार्ज घेतलेला आहे बीड जिल्ह्यातला तर आरोग्य व्यवस्थेला शिस्त लावण्याचं काम त्यांनी केलं ज्या शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयातच व्हायच्या त्या शस्त्रक्रिया सुद्धा त्यांनी तिथं गव्हर्नमेंट रुग्णालयामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये करण्याचं काम केलेलं आहे आणि शेअस नावलौकिक असणारे अधिकारी असे कार्यकुशल असणारे अधिकारी त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर मला वाटतं चुकीचे जर ते त्याच्यात दोषी असले तर त्यांना निलंबनाची कार्य योग्य होती परंतु मग मा हे जे माझे प्रश्न आहेत त्याचं उत्तर अनुत्तरित राहिलेलं आहे असं मला वाटतं आणि ही प्रतिक्रिया मी इंडियन मेडिकल असोसिएशनचा एक पदाधिकारी म्हणून देऊ शकतो धन्यवाद